तुम्ही बीजेपीच्या खिलाफ जाताय, तुम्ही नाही ती कुठं ना, साधी बस बंद पडली तर तुम्ही बीजेपीला, भाजपाला, मोदीला बोलताय. म्हणजे is it sensible?
मग बोलणार त्यांनी one country one tax one country one law आणला, तर one issue one responsibility त्यांनी घ्यायला पाहिजे ना. आणि त्यांचा फोटो बघून तर आपण निवडून देतो ना.
अहो दादा, मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही हे बघा, तुम्ही कधी कधी जाणून बुजून कॉन्ट्रोवर्सी करताय बरं का दादा तुम्ही.
मोदींसाठीच मोहळच म्हणतात ना. हा,
म्हणजे मला वाटतं की तुम्ही माहित असून पण जाणून बुजून कॉन्ट्रोवर्सी करताय असं मला वाटतंय तुम्ही.
मग आता तुम्हाला जे करायचं ते करा ना, मी कुठं तुम्हाला रोखलं का कोणाला?
अहो करायचं काय प्रश्न आहे, तुम्हाला येऊन ऑफिसला भेटा म्हणतोय रितसर ना.
मग तुम्ही ही मला ढोसबाजी करताय असं नाही वाटत का तुम्हाला?
धोकाबाजी काय नाही साहेब, तुम्हाला हे बघा काय बोलत नाही, आवाज आवाज बोलतोय तुम्हाला प्रामाणिक. तुम्ही छान व्हिडिओ टाका ना दादा, छान पुण्यात चांगल्या बाजू दाखवा.
बरं
एक दिवशी जावा तुम्ही थोडं वरती, दाखवा बाबा पुण्याच्या आसपास किती छान गाव.
बरोबर.
एक पॉझिटिव्ह गोष्ट दाखवली का आजपर्यंत तुम्ही युट्यूबच्या या इतिहासात?
नाही ना, मी निगेटिव्ह आहे खूप मोठा
अहो आहेच दादा, तुम्ही माहित आहे का, that is not good for society.
आहे ना. मग मी कुठं नाही म्हटलं, नाही म्हटलं का?
समाजासाठी गुड चांगलं नाही दादा.
जेव्हा इथं 2-2 3-3 तास ट्रॅफिक जाम होतो केव्हा?
लाज वाटायला पाहिजे आपली फक्त दादा, लाज वाटायला पाहिजे, आपल्यासारखं खूप भाव आहेत.
अहो जेव्हा बस एखादी बंद पडते ना तेव्हा ट्रॅफिक जाम होतो ना, जेव्हा ती त्याच्यात ती लोक तळमळतात त्यांना माहिती पडतं की परिस्थिती काय आहे.
अहो बस ते खूप, बस बंद पडणं ह्या खूप लहान इश्यू आहे दादा.
रस्त्यावरच्या खड्ड्यांमुळे एखाद्या माणसाचा जीव जातो ना तेव्हा कळतं, एखाद्या माणसाचा जीव जातो तेव्हा कळतं.
ज्या शहरात 5-5 मिनिटाला बस आहे, त्या बस, ज्या ज्या शहरात 5-5 मिनिटाला बस आहे तिथं बस पडणं खूप लहान इश्यू आहे दादा. तुमची बुद्धिमत्ता, तुम्हाला दृष्टिकोन बदला.
अच्छा
मी आणखीन बी सांगतोय, तुम्ही ऑफिसला या, तुम्ही दादा ऑफिसला या आणि तुम्ही असं वेडवाकडापणा करून
अच्छा. ना माझ्याकडं माझं शिक्षण 8वी आणि मराठीमध्ये झालंय, मला इंग्लिश येत नाही.
माहिती आहे दादा.
मी एवढा मोठा माणूस नाही तुमच्या एवढा.
मी तुमचा
तुम्ही माझ्यापेक्षा वयाने फक्त लहान आहे, बाकी शक्ती, बुद्धी, फायनान्शियल सगळ्या गोष्टींनी तुम्ही सगळे मोठे आहेत.
ऐका,
आणि तुम्ही माझे आहेत ना सगळे बाप आहात, बाप.
नाही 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 तसं नाही. हे बघा, मी तुम्हाला एक क्लिअर सांगतो दादा, तुमच्यापेक्षा लहान आहे मान्य केलंय, फक्त तुम्हाला तुम्ही कोण ऐका, तुमच्या व्हिडिओनं काय इम्पॅक्ट केला आणि तुमच्या व्हिडिओची काय चर्चा होती ह्याची तुम्हाला बुद्धी लेवलला जाणीव नाही आणखी.
नाही मला ऐका ना, मी तुम्हाला कधी फोन केला का?
भले तुम्ही माझ्यापेक्षा मोठा असू द्या, तुम्हाला समजलं नाही की तुम्ही जी काय केलंय ना, ऐका, तुम्ही जी काय केलंय ना त्यातनं समाजावर काय इम्पॅक्ट पडलाय.
बर बर. नाही, मी नाही मोठा बाबा.
तुम्हाला वाटते काय चर्चा, अरे मी 4 PMT ची व्हिडिओ बनवली, माझ्यावरती टीका, ती नाही
माझ्याकडे काहीचे बांधे आहेत, आजही मी लोकांच्या घरात राहतो.
दादा. मी आहे, या तुम्ही माझ्याकडे ते राहायला कोरेगाव पार्कला.
आज कशाला तर तुम्ही कशाला टेन्शन घेता?
दादा एक पिरियड तुम्ही चांगलं लॉजिकल बोलत होता बरं का, मला सुद्धा लय पटत होतं बरं का, एक ते पण ते एक पिरियड जर राहिला त्याच्यानंतर तुम्ही लय बावरला राव, खरंच.
हां, अच्छा अच्छा, बर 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 बर, सॉरी हा.
तुम्ही म्हणजे लिटरली भंबावला राव, माहिती आहे का ती कमेंट्स आणि ही बघून.
बर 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 बर. तुम्ही माझ्या बाबतीत एवढं चांगला विचार करता त्याबद्दल धन्यवाद दादा.
नाही जे आहे ते आहे. मला तुम्ही त्या दोन शिव्या, माझ्याकडनं पण चूक झालीतच ना हो सोशल मीडियाच्या करमध्ये.
नाही हो दादा, माझी लायकी आहे तुमच्याशी बोलायची. तुम्ही बोलताय माझी एवढं मोठेपण आहे तुमचं.
अहो तसं नाही बोलत दादा. तुम्ही काय करा, तुमचं डोकं थोडंसं क्लिअर ठेवा दादा, थोडासा.
बर
तुम्हाला काय पर्सनल वेळ कोणाला द्यायचा नाही, चांगला वेळ द्या, थोडंसं कंटेंटमध्ये इम्प्रूव्ह करा.
बर
फक्त इम्प्रूव्ह काय नाही, तुमच्या ह्यानं टाका, फक्त पर्सनल जाऊ नका कोणावर. सरकारला दोष द्या, सरकारमध्ये मोदीचं नाव घेऊ नका, भाजपाचं नाव घेऊ नका, तुम्हाला उघड उघड सांगतोय.
बर.